नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे मस्त असं गावरान आपली भजी आहेत आणि सोबत आहेत भोपळ्याच्या घाऱ्या. चला तर मग बघूया आपण बनवायचं कसं, की ही खूप जुनी रेसिपी आहे आणि हळूहळू ही कुठेतरी संपुष्टात आलेली आहे. कारण का बऱ्याचदा मी भोपळा म्हटलं की मोस्टली सगळी भाजीच करतात, पण घाऱ्या म्हटलं की सगळे आश्चर्य करतात ही बनवायची कशी किंवा काय आहे. ह्या जुन्या रेसिपी सगळ्या आपल्या ज्या आहेत ना त्या कुठेतरी विलुप्त होत चाललेल्या आहेत. तर चला तर मग आपण आता भोपळ्याच्या घाऱ्या बनवायच्या कशा ते शिकणार आहोत. चला, या घाऱ्या जवळजवळ महिना ते 1.5 महिने आरामात टिकतात फ्रीजमध्ये जर व्यवस्थित स्टोअर करून तुम्ही ठेवल्या तर. इथे बघा मी भोपळ्याचे गरा काढून असे छान असे भोपळे मी इथं वाफ देऊन घेतलेले आहेत, म्हणजे शिजवून घेतलेले आहेत. बघा इथे पाणी खाली घातलेले आहे आणि वरती आपण असा आतरा ठेवलेला आहे. पूर्वी काय करायचे, खाली उसाचा पाला असायचा किंवा हळदीची पानं असायची, त्याच्यावरती ठेवायचे आत्राळी, काट्या ठेवून आत्राळी करायचे आणि त्यानंतर अशी भोपळे आत्राळी ठेवून शिजवून घेत होते. चला तर मग बघूया इथे मी आता भोपळा पण शिजला आहे. सोबत काय केलं, थोडंसं मी गूळ तर पातळ होण्यासाठी मी साईडला थोडंसं गूळ ठेवलं होतं, जेणेकरून गूळ पूर्णपणे पातळ होईल. आणि भोपळा पण खूप छान शिजलेला आहे आणि गूळ पण थोडासा पातळ म्हणजे पूर्णपणे पातळ झालेला आहे. आपल्याला गूळ खिसायची काही गरज नाही. बघा पूर्णपणे मी दाखवतो तुम्हाला, गुळाचं पूर्ण पाणी झालेलं आहे. फक्त अगदी 2 मिनटं मी फक्त वाफ देऊन घेतलेलं आहे त्याला. आणि आता काय केलं आहे, भोपळ्याचं गरं इतकं सोपं आहे ना भोपळ्याचं गरं काढायला. चाकू असा उलटा करायचा आणि जस्ट आपण हे पूर्ण खालची साल काढून घ्यायची. अशा पद्धतीने सगळ्या भोपळ्याची गरं तुम्ही काढून घ्यायचे आहेत. बघा मी पुन्हा तुम्हाला दाखवते एक भोपळ्याची साल कशी काढायची. आणि जरी उलटं करून बघायचं तर हे साल घातल्यामुळे काय होणार आहे, भोपळ्याला थोडंसं कठीणपणा येतो आणि ते कठीण लागतं. मग आपण पूर्णपणे सालाने व्यवस्थित गरं काढून घेतलेलं आहे. बघा किती छान असं गरं काढून निघतंय. फक्त चाकू उलटा पकडायचा आहे आपल्याला. आता सगळ्या भोपळ्याचे गरे काढून झालेले आहेत. आता भोपळा आणि गूळ आपल्याला एकजीव करायचा आहे आणि गूळ पण थोडासा गार होऊन द्यायचा आहे. गरम गरम घातला तर हात पोळून जाईल. बघा गूळ पण गार झालेला आहे आणि भोपळा आणि आपला गूळ आहे ते पूर्ण तुम्ही स्मॅश करून घ्या. हातानं स्मॅश करा किंवा स्मॅशर जर वापरला तरी चालेल. मी तर हातानं डायरेक्ट करणार आहे, जे आपले पूर्वीचे लोक करत होते तशीच. बघा इथे गूळ आणि भोपळा पूर्ण एकजीव करून घेत आहे. तुम्ही ते बघू शकता गूळ आणि भोपळा पूर्णपणे मी एकत्र एकजीव करून घेतलेला आहे. थोडंसं गुळाचं पाणी भोपळ्याचं पाणी साईडला निघालेलं आहे. यामध्ये जेवढे बसेल तेवढंच गव्हाचं पीठ घालायचं आहे, बाहेरून एक्स्ट्रा ॲड करायचं नाही आहे. आणि थोडंसं नमक घालायचं आहे, जे गोडवा थोडंसं कमी करतो. आणि त्यामध्ये तुम्ही लागेल तसं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे बघा. पण त्याआधी मी काय केलेलं आहे, खसखस टाकून घेतलेलं आहे. ते खसखसीने इतके छान आपली घारी दिसतात ना तळल्यानंतर. मग इथे साधारण मी मूठभर खसखस घालून घेतलेलं आहे. माझा भोपळा आहे तो 1 किलो भोपळा होता माझा. आणि गूळ पण साधारण 1 किलोला थोडासा कमी मी गूळ वापरलेला आहे.
त्यानंतर मोठे 2 चमचे मी सुंठची पावडर यामध्ये ॲड केलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर जायफळ करा, जायफळ हे ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर गव्हाचं पीठ आहे आपलं, आणि तुम्ही जर मैदा जर वापरणार असेल तरी चालतोय, पण मोस्टली गव्हाचं पीठ वापरलेलं हे खूप छान चांगलं आणि हेल्दी आहे शरीरासाठी आपल्या. सगळ्यात मोठं इथं सगळ्या चुका काय होतात की एकतर पीठ खूप घट्ट मळायचं असतं घारी करण्यासाठी, त्यामुळे आपण थोडं हळूहळू पीठ घालून पूर्ण एकजीव करून असं घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला पातळ पीठ अजिबात करायचं आहे. पातळ केलं की पीठ तुम्हाला खूप लावावं लागेल आणि तुमचं सगळं पीठ आहे ते तेलामध्ये तळू राहतं आणि तेल खराब लगेच होऊन जातं. म्हणून मी इथं पूर्णपणे घट्ट असं मर्दून घेतलेलं आहे बघा, आणि छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपलं पीठ मळायचं झालेलं आहे. 5 ते 10 मिनिटं छान असं झाकून ठेवायचं, जेणेकरून पीठ पूर्णपणे मरून जाईल, मुरून जाते त्यामध्ये. आणि आता आपण घाऱ्या लाटायला घ्यायच्या आहेत. घाऱ्या लाटायच्या कशा? घाऱ्या लाटायच्या 2 पद्धती आहेत. कोण कोण छोटे गोळे करून त्याच्याच घारी लाटतात, नाहीतर कोण काय करतं मोठे गोळे करून छोट्या छोट्या आपल्या पुऱ्या आपण कसं पाडतो ना त्या टाईपमध्ये बघा गोळा मी कसा करून घेतलेला आहे. पूर्ण गोळा गोल करायचा आहे. पीठ तर घट्ट असल्यामुळे गोळा कुठेही असं तिरकं वगैरे का पडू म्हणजे फाटू शकतो, त्यासाठी पूर्णपणे एकजीव करून छान असं मर्दून गोळा करून घेतलेला आहे. आणि थोडंसं पीठ लावून आपण लाटायचं आहे इथे. आणि पीठ शक्यतो कमीच वापरायचं आहे. मी बघा एकदाच पीठ लावून घेतलेलं आहे याला. आणि छान असं मोठं बघा पूर्णपणे एकदाच पीठ लावल्यामुळे कुठेही आपल्याला पीठ जास्त दिसत नाही आहे, जेणेकरून आपल्या तेलामध्ये जास्त पीठ तळताना निघणार नाही आहे. आणि अशी वाटी वगैरे तुमच्याजवळ ग्लास जो जे असेल त्यांना असं तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा इथे ही मी नेहमी ह्या पद्धतीने करते, हे ना पटकन होऊन जातं म्हणून ही यूज करते मी. आणि मस्तपैकी आपल्या घाऱ्या अशा पाडून तयार झालेल्या आहेत बघा. आणि कढईमध्ये तेल थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे आणि घाऱ्या पण व्यवस्थित आपल्या तयार करून झालेल्या आहेत. तेल कमी गॅसवर छान अशा आपल्या पुऱ्या आपल्या कसं भाजतो ना तसं सेम अशा घाऱ्या भाजून घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूनी. मी नेहमीच तेलाचा कमी वापर करते, जेणेकरून आपलं तेल जरी खराब झालं तर आपण टाकून तर आपल्याला काही वाटणार नाही, म्हणून मी थोडंसं कमी तेल घेतलं आणि कमी तेलामध्येच मी पुऱ्या छान अशा भाजून घेणार आहे घाऱ्याच्या आपल्या. बघा किती छान अशी खसखस टाकल्यामुळे किती छान असं खसखस वरती दिसते आपल्याला. तुम्ही ना तीळ पण लावू शकता, पण तिळापेक्षा मस्त मोस्टली खसखसच खूप छान लागतात टेस्टला पण आणि दिसायला सुद्धा. आणि बघा किती छान कमी कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्या चांगल्या फुगल्या जातील, व्यवस्थित भाजल्या जातील आणि कुठेही कणिक अशी चिकट किंवा कच्ची राहणार नाही पुरी आपली. दोन्ही बाजूने असं लालसर अशा भाजून घेतलेल्या आहेत बघा. आणि मस्त अशा आपल्या भोपळ्याच्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी रेसिपी वाटली आणि तुम्ही पण नक्की जरूर करा. आणि भोपळ्याच्या घाऱ्या ह्या नेहमी एकतर पिठलं असतं, फोडीव पिठलं असतं किंवा आपल्या भज्यासोबत ह्या नेहमी खातात.